हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण झणझणीत चमचमीत अशी शेवग्याची रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. शेवग्याची भाजी हे सगळेच जण बनवतात, पण करण्याची पद्धत ही प्रत्येकाची वेगळी असते. तर तीच पद्धत आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने दाखवणार आहे. तर इथे पहा, मी शेवगा घेतलेला आहे. जवळजवळ 250 ग्रॅम हा शेवगा आहे. तर आपल्याला शेवग्याचे तुकडे करून त्यावरच्या आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे मी सगळा शेवगा कट करून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळा शेवगा कट करून घेतलेला आहे. अगदी ह्याच रेसिपीसाठी मी कवळा शेवगा वापरलेला आहे. तर शेवगा आपला कट झाला की एक पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथे मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला सगळा कट केलेला शेवगा घालायचा आहे. एकदम वेगळ्या पद्धतीची आहे. तुम्ही जर या पद्धतीने शेवग्याची भाजी केली तर एका चपातीच्या ऐवजी दोन दोन चपात्या नक्कीच खाताल. तर पातेल्यामध्ये शेवगा घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून मीठ घालायचं आहे आणि शेवगा आपल्याला 5 ते 10 मिनटं उकडून घ्यायचा आहे. तर चला शेवगा उकडून घेते, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक छोटा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झाले की आपल्याला खोबऱ्याचे काही काप घालायचे आहेत आणि तेलावर व्यवस्थित छान असे खरपूस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी खोबरं छान अगदी व्यवस्थित भाजून घेते. खोबरं अगदी व्यवस्थित भाजलं की आपल्याला भाजीला रंग देखील खूप सुंदर येतो. तुम्ही तर म्हणताल की या पद्धतीने आम्हीसुद्धा करतो म्हणून तुम्ही इथेच व्हिडिओ स्किप करताल, पण असं अजिबातसुद्धा करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी खोबरं अगदी छान असं व्यवस्थित तेलावर तळून घेतलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये आपल्याला 2 कांदे कट करून घालायचे आहेत. तर इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे घेतले होते. तर आपल्याला उभे कांदे कट करून तेलामध्ये छान असे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं छान भाजलं की भाजीला रंग देखील खूप सुंदर येतो. तर पहा, इथे कांदा भाजत असताना त्यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण घालायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला कांद्यावर छान असं भाजून घ्यायचं आहे. आलं लसूण घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून जिरे घालायचे आहेत. जिरेसुद्धा आपल्याला कांद्यावर छान अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. जिरे घातल्यानंतर इथे मी 1.5 चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. सगळं साहित्य घातलं की आपल्याला व्यवस्थित असं कांद्यावर छान असं भाजून घ्यायचं आहे. अगदी कांद्याचा रंग बदलस तोपर्यंत आपल्याला कांदा इथे छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, कांदा आपलं सगळं वाटण अगदी छान असं भाजलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये सगळं वाटण आपण काढून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळ्या प्लेटमध्ये इथे वाटण काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला ह्याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा.
साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे मी सगळं वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आणि मिक्सरला वाटण तयार करून घेते. आपल्या चॅनलवर मी भरपूर अशा शेवग्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा नक्की जाऊन पहा. एकदम वेगळ्या पद्धतीचे आहे. तुम्ही जर टिफिनसाठी सुद्धा करू शकता. अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी झटपट होतात. सुक्या भाजीचा सुद्धा मी शेवगा रेसिपी दाखवलेली आहे. तर इथे पाहू शकता मिक्सरला आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आणि तेल आपल्याला छान अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल गरम करून घेते. तेल गरम झालं की जे वाटण आपण मिक्सरला तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि तेलावर आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने शेवगा केला तर नेहमी याच पद्धतीने कराल, एवढा भन्नाट चवीचा आपला शेवगा तयार होतो. तर पहा इथे मी सगळं वाटण तेलावर घातलेलं आहे आणि आपल्याला तेल सुटेपर्यंत वाटण परतवून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल सुटेपर्यंत वाटण परतवून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब माझ्यासाठी नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी वाटण अगदी छान परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा भरून कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा गोडा मसाला आणि छोटा अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. अगदी ह्या भाजीसाठी मी बेसिक मसाले वापरलेले आहेत. तुम्ही कांदा मसाल्याच्या ऐवजी साठवणीतला मसाला वापरला तरी अगदी भाजी छान तयार होते. तर सगळे मसाले घातले की आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत वाटणावर. तर इथे पाहू शकता मी अगदी मसाले छान व्यवस्थित परतवून घेतलेले आहे. मसाले परतले की आपल्याहून जो शेवगा शिजवून घेतला होता तो आपल्याला शेवगा घालायचा आहे आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी वाटणावर शेवगा अगदी छान असा व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आपण ज्या भाजीमध्ये तीळ वापरले आहे त्या तिळामुळे अगदी या भाजीला भन्नाट अशी चव येते आणि रंग देखील खूप सुंदर येतो भाजीला. इथे मी शेवगा अगदी वाटणावर छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे मी शेवगा व्यवस्थित मिक्स केला की त्यानंतर आपल्याला एका साईडला गरम पाणी करून घ्यायचं आहे. गरम पाणी केलं की आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. भाजीमध्ये शक्यतो गरम पाणीच वापरायचं, अगदी छान अशी भाजीला चव येते. तर पाणी गरजेनुसार इथे पाणी घाला आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी घालते आणि छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही भाजीला रंग देखील खूप सुंदर येतो. या पद्धतीने जर शेवग्याची भाजी केली तर तुम्ही नॉनव्हेजच्या भाजीला सुद्धा मागे सराल, एवढा चमचमीत आपला शेवगा तयार होतो आणि नेहमी याच पद्धतीने कराल.
इथे मला भाजी थोडीशी घट्ट वाटते, त्यामुळे मी परत थोडंसं पाणी घालणार आहे. तुम्हाला जर भाजी घट्ट आवडत असेल तर तुम्ही पाणी नाही घातलं तरी चालेल. तर इथे पहा, मी थोडंसं परत पाणी घातलेलं आहे आणि परत अगदी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घातलं, मिक्स केलं की त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर भाजी परत छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आपल्याला भाजीला छान अशी उकळी घ्यायची आहे. भाजीला उकळी आली की आपल्याला गॅस बारीक ठेवायचा, म्हणजे भाजीची तर्री जात नाही. मोठ्या गॅसवर आपण भाजी उकळून घेतली की भाजीची तर्री जाते, त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं, भाजीला उकळी आली की गॅस आपल्याला इथे बारीक करायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी शेवगा अगदी छान असा उकळून घेतलेला आहे आणि भाजीला तर्रीसुद्धा अगदी खूप छान आलेली आहे. तर तुम्हालाही माझी आजची शेवग्याची भाजीची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.